नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार. तर श्रावण सोमवारच्या तुम्हा सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार. यंदा श्रावणी सोमवार श्रावण मासाची सुरुवात झाली आहे. महादेवाला समर्पित असलेला हा महिना त्याच्या आवडत्या वारी सुरू होत असून दोन सप्टेंबर रोजी सोमवती अमावस्येच्या तिथीने पूर्ण होणार आहे. त्यामुळे यंदा चार नाही तर पाच श्रावणी सोमवार असणार आहेत. या प्रत्येक सोमवारी महादेवाला मूठभर धान्य वाहण्याची प्रथा आहे. तिला आपण शिवमूठ असे म्हणतो. ती कधी, कोणती व कशा प्र कशी द्यायची हे मुख्य म्हणजे का द्यायची याबद्दल आपण सविस्तर मा माहिती घेऊ. आपल्याकडे जे असेल ते भक्तिपूर्वक प्रेमाने देवाला देवाला दिले तर देव ते आनंदाने स्वीकारतो. देण्याची वृत्ती मात्र हवी. आधीच भगवान शिवशंकर हे त्यातले भोळे, त्यातच ते आशुतोष म्हणजे लहान मुलाप्रमाणे लगेच प्रसन्न होणारे. त्यात त्यात पहा आपल्या पार्वती मात मातेचे पतिराज शिवपार्वती त्यांच्याकडे आपण सुखी दाम्पत्य जीवनाचा आदर्श म्हणून पाहतो. विवाह प्रसंग देखील नववधू लग्नाला उभी राहण्यापूर्वी गौरीहार पुसते. त्यामुळे तो आदर्श नवविवाहितासारखा यावा, त्यांच्या मनाप्रमाणे सहजीवनाचा सुसंस्कार व्हावे यासाठी ही आपली शिवमुठीची कल्पना व्रतांगनुसारची योजली आहे असे ध धर्मानुसार सांगितले जाते. पूर्वी स्त्रिया घराचा उंबरठा सहसा ओलांडायच्या नाही, ओलांडायची संधी मिळा मिळाय मिळत नसे. अशा व्रतवैकल्याच्या निमित्ताने ती संधी मिळे आपल्या पतीसाठी, कुटुंबासाठी व अशी व्रतवैकल्य स्त्रिया आनंदाने करतात, आजही करतात. त्यामुळे नेहमीचा तोच तोचपणा आलेला आयुष्यात थोडा वेळ का होईना बदल होतो, तो देखील त्यांना पुरेसा आहे. आधुनिक विचारांच्या मंडळींना शिवमुठीच्या व्रतामुळे अन्नधान्याची नासाडी होण्याची चिंता वाटण्याची शक्यता आहे. परंतु पूर्वी स्त्रियांनी वाहिलेले हे धान्य शिवालयाच्या पुजाऱ्याला मिळत असे. त्यामुळे त्यांच्या संसाराला दत येई. देण्याचा देण्याचा आनंद काय असतो हे अशा व्रतामधून अनुभवता येतो. दिल्याने कधीच कमी होत नाही तर वाढ होते, मग ते ज्ञान असो नाहीतर अन्न. ही आपली भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. मूठभर असले तरीही ते देता आले पाहिजे. या यांचे गृहिणींना समाधान असते, तर मूठभर मूठ मूठ करून काही कमावले याचे घेणाऱ्यालाही समाधान असते. असा दुहेरी लाभ करू असे लाभ अशा सुरेख व्रतवैकल्यामधून होत असतो. ज्यांना शिवालयात जाणे शक्य नसेल त्यांनी शिवाचे स्मरण करून तामणात मूठभर धान्य बाजूला काढावे आणि नंतर त्यात भर घालून गरजूंना अर्पण करावे. अशी जुन्या नव्या विचारांची मेळ घालणारी सर्व सुखी संतू अर्थात सगळ्यांचे सुख हितचिंतन करणारी आपली संस्कृती आहे. तिचा आदर आपण ठेवायला हवा आणि यथाशक्ती ही संस्कृती आपण परंपराचा भाग होण्याचा प्रयत्न करावा. यंदा श्रावणी सोमवार सोमवारी व्हायची शिवमूठ आहे. पाच ऑगस्ट तांदूळ, बारा ऑगस्ट तीळ, एकोणीस ऑगस्ट मूग, सव्वीस ऑगस्ट जव आणि दोन सप्टेंबर आहे सातू.
तर अशा प्रकारे आपण प्रत्येक सोमवारी ही शिवमूठ वाहिली पाहिजे आणि शिवशंकर भगवानला आपण ते अर्पण केली पाहिजे आणि मनोभावे प्रार्थना केली पाहिजे की आपल्या आयुष्यातल्या आर्थिक अडीअडचणी, आपल्या आयुष्यातले सगळे संकट दूर व्हावे ही मनोभावे शंकर शिवशंकर भगवानला प्रार्थना केली पाहिजे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. श्री स्वामी समर्थ.